सांगली वॉर्ड क्रमांक अकरामधील संजयनगरमध्ये आरोग्यवर्धिनी आरोग्य केंद्र क्रमांक सहाच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचे उद्घाटन खासदार विशालदादा पाटील आणि काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. सांगली वॉर्ड क्रमांक अकरा संजयनगरमध्ये एक वर्षापूर्वी आरोग्यवर्धिनी आरोग्य केंद्र सुरू करण्यात आले. या आरोग्य केंद्रास एक वर्ष पूर्ण झाले. त्याच निमित्ताने आज वृक्षारोपण करत पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आलाय. या वर्धापन दिनानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. याचे उद्घाटन खासदार विशालदादा पाटील आणि काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करीत फीत कापून करण्यात आले. या शिबिरामध्ये रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिर राबवण्यात आले. या शिबिरामध्ये हजारो रुग्णांनी लाभ घेतलाय. तसेच या आरोग्य केंद्रामध्ये गेल्या वर्षभरामध्ये साठ हजाराहून अधिक नागरिकांनी उपचार घेतलाय. त्यामुळे नागरिकांचे दोन कोटी रुपये वाचलेत. गोरगरीब नागरिकांनी या आरोग्य केंद्राचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय कांबळे यांनी केले. यावेळी माजी नगरसेविका कांचनताई कांबळे, माजी नगरसेवक उमेश पाटील, शुभांगी साळुंके, मनोज सरगर, संतोष पाटील, रोहिणी पाटील, मदिना बारुदवाले, मनगू आबा सरगर यांच्यासह आरोग्यवर्धिनीचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या शहरी प्राथमिक आरोग्य केंद्र क्रमांक सहा याच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही या ठिकाणी भारती विद्यापीठ यांच्यामार्फत तसेच सांगली सिव्हिल हॉस्पिटल यांच्यामार्फत आरोग्य आणि रक्तदान शिबिराचा शिबिर घेण्यात आलं. या ठिकाणी तसेच या द आरोग्य केंद्राच्या भोवतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. आज अखेर या आरोग्य केंद्राला एक वर्ष झाले. एक वर्ष होत असताना जवळजवळ पन्नास ते साठ हजार नागरिकांनी या आरोग्य केंद्रामध्ये त्याचा लाभ घेतला आणि जवळजवळ एक दोन कोट लाख दोन कोट रुपयेचं आर्थिक लाभ इतर इतर या संजयनगर परिसरातील जनतेचा झालेला आहे. या आरोग्य केंद्राने या गोरगरीब जनतेला या ठिकाणी मोठा लाभ झालेला आहे. या आरोग्य केंद्राच्या वर्धापन दिनानिमित्त आमचे नेते विशालदादा पाटील तसेच आमच्या नेत्या जयश्री वहिनी तसेच या भागातील नऊ आणि अकरामधील सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते व या भागातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या शिबिराचा जवळजवळ एक हजार लोकांनी लाभ घेतला. यापुढे या केंद्रामध्ये अनेक सुसुविधा आम्ही गोर गोरगरीब जनतेसाठी, नागरिकांसाठी देणार आहोत. या परिसरातील नागरिकांनी या आरोग्य केंद्राचा लाभ घेऊन अनेक सुविधा आहेत, त्या सर्व सुविधाचा लाभ घेऊन औषध उपचार करून घ्यावेत एवढी विनंती करतो.